ओम श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या चोवीस गुरूंपैकी चोवीसावा गुरु भिंगुरटी अळी. देही जेथे आपुले मन, बुद्धी सहित करी धारण, स्नेहे द्वेषे भये जाण, पावे तद्रुपता. पहा मातीच्या घरट्यात भिंगुरटी आणुनी ठेवी कीटक, मृत्यू भये ध्यान करी एकटक, कीटक त्या भिंगुरटीचे. तेणे कीटकासी फुटती पंख, तो उडोनी जाय देख. हे पाहोनी लाविली शीक, की ध्याई जे आत्मरूपा. गांधील माशी एका अळीला आपल्या मातीच्या घरट्यात आणून ठेवते. घरट्यातील ती अळी देहाने, मनाने, चित्ताने, त्या गांधील माशीच्या भयाने आणि सुटकेच्या ध्यासाने एवढी एकरूप होते की एक दिवस त्या अळीला पंख फुटून तीच गांधील माशीप्रमाणे घरट्यातून उडून जाते. प्रत्येक जीवाने अळीसारखाच परमेश्वराचा ध्यास धरल्यास ईश्वर प्राप्ती सहज शक्य आहे. अळीचा हा ध्यास बघून श्री दत्तगुरूंनी अळीला गुरु मानले. यावरून आपण असा बोध घेऊ शकतो की भय, ध्यास, चिंतन हे गुण असलेली व्यक्ती कोणतेही ध्येय प्राप्त करू शकते. मनुष्याच्या मनात एखाद्या गोष्टीबद्दल ध्यास असेल तर कोणतीही अशक्य वाटणारी गोष्ट शक्य होत असते. आपण मनातील सर्व प्रकारचे भय सोडून चांगल्या विचारांचे चिंतन मनन करून सर्वोच्च ज्ञानाची प्राप्ती करण्याचे प्रयत्न केल्यास नक्कीच त्यांना अपेक्षित असलेले यश प्राप्त होईल. प्रत्येकाला भय असावे, परंतु ते वाईट गोष्टींच्या परिणामांचे. यावरून असा दृष्टिकोन समोर येतो की आपण भिंगुरटीप्रमाणे चांगल्या गुणांचे सतत मनन चिंतन करणारे आहोत. आपण देखील एखाद्या आदर्शाचा ध्यास घेऊन त्या आदर्शाप्रमाणेच बनत असतो. ओम श्री गुरुदेव दत्त.